पुणे आणि पिंपरी परिसरात भारतीय चलनातील बनावट नोटा चलनात आणणाऱ्या व्यक्तीचे रॅकेट पिंपरी पोलिसांनी उघडकीस आणले आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये 10,000 रुपयांचे 106 नोटा तसेच 5,000 रुपयांचे 6 बनावट नोटा आढळून आल्या. या प्रकरणी पोलिसांनी रहमान शेख याला ताब्यात घेतले. तलवारी आणि कोयत्यांचा नाच करत दुचाकीवरून आलेल्या सुमारे 30 ते 40 जणांच्या टोळक्याने रविवारी रात्री 8:30च्या सुमारास देहू रोडच्या अबुशेठ रोडवर धुडगूस घातली. वाहनांची आणि दुकानांची तोडफोड करून पेट्रोलचे गोळे टाकत एक दुकान देखील त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला. रात्री 9च्या सुमारास 30 ते 40 जणांच्या टोळक्यांनी लोकांमध्ये मात्र दहशत पसरवली.
पुणे आणि पिंपरी परिसरात भारतीय चलनात बनावटी नोटा आणणाऱ्या व्यक्तींचं रॅकेट पिंपरी पोलिसांनी उघडकीस आणलंय. पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये 1000 रुपयांच्या एकूण 106 नोटा आणि 500 रुपयांच्या 6 बनावट चलनी नोटा आढळून आल्यात. त्याशिवाय 100 रुपयांच्या 84 खऱ्या चलनी नोटा आणि 10 रुपयांच्या 36 नोटाही सापडून आल्यात. या प्रकरणी पोलिसांनी समसुद्दीन रहमान शेख यास चौकशीसाठी ताब्यात घेतलंय आणि जोहरा मनसूर शेख या महिलेला देखील ताब्यात घेण्यात आलंय. सदर नोटांबद्दल त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरं दिली नाहीयेत. पोलिसांना त्यांच्या घरात एक मोठी बॅग सापडली असून त्यात संसारोपयोगी साहित्यही सापडलंय. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार समसुद्दीन या बनावट नोटा पुणे ग्रामीण आणि परिसरातील आठवडी बाजारात जाऊन किरकोळ वस्तूंची खरेदी करून वटवत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या नोटा आणखी कोणाला वटवण्यासाठी दिल्या आहेत का याची चौकशी केली असता आपण या नोटा सावत्र सासू जोहरा मनसूर शेख हिच्याकडे दिल्या असल्याचं सांगितलं. त्यानुसार त्यांच्या घराची झडती घेतली असता तिथे देखील 1000 रुपयांच्या 61 आणि 500 रुपयांच्या 2 नोटा सापडल्यात. सदरची कारवाई डॉक्टर बसवराज तेली, सहाय्यक पोलीस उपायुक्त परिमंडळ पुणे, मोहन विधाते, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पिंपरी विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेक मुगळीकर आणि पोलीस निरीक्षक RR Thubal आणि SP Patil यांनी केली. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Chaitrali Rajapurkar, bureau report, Pune metro.